कसा आहे मैत्रिणींनो पिझ्झा, आहे का नाही छान? कसा केला पाहायचा आहे? चला तर मग पाहूया कसा केला आहे तो. तर इथे ना मी या वाटीनं 2 वाटी मैदा घेतलेला आहे, चाळणीनं चाळून घेतलेला आहे. आता मला ना 2 पिझ्झा करायचे आहेत, पण या एवढ्या पिठामध्ये ना 3 पिझ्झे होतात, पण मी 2च करणार आहे, कारण माझी डिश आहे ना जरा मोठी आहे जी बेक करायला ठेवायची ती, आणि त्यामुळे मी 2 वाट्या मैदा घेतला आहे. आणि त्याच्यात ना मी पिठी साखर 2 चमचे टाकलेली आहे, परत आपली बेकिंग पावडर 2 चमचे टाकलेली आहे आणि मीठ 1 चमचा टाकलेला आहे आणि आपला बेकिंग सोडा असतो का तो फक्त अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते मी आणि ह्याच्यात ना दही टाकून नंतर मळते आणि तेल पण टाकायचं राहिलं याच्यात, 2 चमचे मी तेल टाकते. आपलं साधंच तेल जे घरात अवेलेबल असतं का आपल्या तेच टाकायचं तेल. तर ते 2 चमचे तेल टाकते. आपले पोहे खायचे चमचे असतात का त्या चमच्याने सर्व. आता 2 चमचे मैदा आहे म्हणून मी 2 वाट्या मैदा आहे म्हणून 2-2 चमचे मी सामान घेतलं आहे. तुम्ही त्यानुसार घ्या. परत आता इथं ना मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. आता हे दही टाकून मी अगोदर चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे नंतर पाण्याचं प्रमाण किती लागते ते कळेल आपल्याला. तर तुमचं जर 1 वाटी मैदा असेल तर तुम्ही पाव वाटी दही घेतलं तरी चालेल आणि पिठी साखर, बेकिंग पावडर ते 1-1 चमचा टाकलं तरी चालेल. तर तुम्ही पाहू शकता मला पाणी लागतं आहे आणखीन, म्हणून मी आणखीन ज्या ह्याच्यात आपण दही घेतलं होतं ना वाटीस, त्याच वाटीनं मी वाटीत पाणी घेतलं आणि त्याने आपलं पीठ असं मळून घेते. तर मला ना अर्धी वाटी पाणी लागलं तेवढ्या ह्याला, एक पाऊण वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी लागलं. तर आपलं पीठ ना असं असं एकदम मऊ ठेवायचं, असं सॉफ्ट, जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. आणि आता ना ह्याला असं चांगलं मळायचं, असं असं आपटू आपटू, म्हणजे ते फ्लफी होतं. त्यात आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर दोन्ही पण टाकले ना, मग ते असं फ्लफी व्हावं म्हणून असं करायचं का तर आपला पिझ्झा असा जाड राहिला नाही पाहिजे पीठ पीठ त्याच्यात, असे त्याच्यात बेस आहे ना तो एकदम छान झाला पाहिजे. आणि कोणी कोणी ना असं बेस विकत आणतं, पण असा घरच्या घरीच बेस बनवा, तो खरंच खूप छान होतो. आणि घरचा कधी पण ताजा केलेला चांगलाच ना, विकत्रीचा कधी केला कधी नाही त्यापेक्षा. तर एवढ्या पिठात 3 पिझ्झे होतात, पण मी 2च करणार आहे, जरा जाड जाड का होईनात, कारण डिश जरा मोठी आहे म्हणून. आणि तुम्हाला जर एक करायचं असेल तर तुम्ही छोटी वाटी वापरा आणि बाकीचं साहित्य पण त्या हिशोबाने टाका. तर तुम्ही पाहू शकता मी त्याचे 2 गोळे असे करून घेतले आणि हे ना मी मुरून दिलं थोड्या वेळ पीठ आपले एक 15 मिनटं ठेवलं तसंच ते मळून, त्याला तेलाचा हात लावून, आणि नंतर त्याचे असे 15 मिनटं तसंच जरा ते मुरून दिल्यावर 15 मिनटांनी त्याचे असे 2 गोळे करून घेतले.
आणि पोळपाटावर असं कोरडंच मैदा टाकला आणि त्याच्यावर ना असा हाताच्या साह्याने पण तुम्ही असं त्याला प्रेस करून हे करू शकता. पण मी ना जरासं थोडं ह्याच्या साह्याने, आपल्या बेलण्याच्या साह्याने थोडंसं लाटलं आणि केलं त्याला. तर तुम्हाला जर असं छोटे तुमची डिश असेल तर तुम्ही एवढ्या पिठात तुमचे 3 पिझ्झे सरळ होते. आणि मसाला पण ना मी आता पुढे जाऊन जो मसाला वापरला ना तो पण मी भरपूर टाकला आहे. जरा पिझ्झा माझा थोडा तिखट झाला, मुलाला खाताना तो म्हणायला तिखट लागायला आई म्हणून. तर तुम्ही ना मसाला पण थोडा थोडासा वापरा, तो एकदम पुढं आणला ना तरीसुद्धा त्यातले थोडंसं वापरा. पण मी ना नंतर तो ठेवला की सारखं सारखं पिझ्झा करण्यात येत नाही, मग तो पिझ्झा मसाला खराब होतो ना, म्हणून मी सर्वच मसाला वापरला. तर मी ना एक असं पॅन घेतलं आणि जर नॉनस्टिकचंच पॅन घ्यायचं म्हणजे खालून करपत नाही आपला बेस. आणि ते तरी पण त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आपलं जे आपण बेस तयार करून घेतला आहे का तो आपल्या त्या पॅनमध्ये टाकला आणि त्याला ना असं दाबलं आणि असं ना आपला काटे चमचा असतो का त्या काटे चमच्याच्या साह्याने त्याला असे वेजं पाडून घ्यायचे, नाहीतर तो आपला पावावणी फुगल. आपण त्याच्यात बेकिंग सोडा बेकिंग पावडर टाकलं आहे ना त्याच्यामुळे बेस आपला असा फुगल, पण आपल्याला चपटा बेस हवा आहे म्हणून असं ना त्याला वेजं पाडून घ्यायची म्हणजे आपला बेस फुगणार नाही. तर मी ना आता ह्याला एक 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर झाकण टाकून ह्याला असं जरा 15 मिनटंसुद्धा नाही, 10 मिनटं जरी ठेवलं तरी ही होते, चांगला होते. मी 10च मिनटं ठेवलं, तर 10 मिनटं असं ठेवलं मी आणि नंतर ते काढून घेतलं. एकाच साईडनं ही करायचं, कारण ती जी खालची साईड आहे ना नंतर आपण वरी करणार आहोत आणि जी वरची साईड आहे ना ती नंतर खाली करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी ते भाज्या कट करून घेतल्या, तसे मोठे मोठेच तुकडे करायचे, चौकोनी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची याचे आणि शिमला मिरचीतल्या आणि टोमॅटोतल्या बिया काढून घ्यायच्या, बिया ठेवायच्या नाहीत. आणि लसण असा तुकडे करून टाकायचा. ते विकत्रीच्या पिझ्झामध्ये ना ते असं बटरमध्ये लसण असा मिक्स करून ते लावतात, पण आता माझ्याकडे बटर नव्हतं अवेलेबल. आता जे घरात साहित्य आहे आपल्याला त्याच्यातच बनवायचं आहे, म्हणून मी असं जास्त काही विकत आणत बसले नाही, फक्त चीज आणलं आणि मसाले आणले. तर आता पुढच्या वेळेस ना मी तुम्हाला मसालासुद्धा घरी कसा करायचा, आपला सॉस, टोमॅटो सॉस, ते आपण पिझ्झा सॉस कसा करायचा तोसुद्धा बनवून दाखवते. पण यावेळेस मी आता विकतच आणलेला आहे. आता मी या भाज्यावर ना किंचितसं मीठ टाकते, कारण आपण बेसमध्ये मीठ टाकलेलं आहे, परत आपल्या मसाल्यामध्ये पण अगोदरचं मीठ असतं, म्हणून फक्त ह्या भाज्यांच्या हिशोबाने उगं थोडंसं अर्धा चमचा छोट्या चमच्याने मीठ टाकायचं आणि झाकण टाकून एकच मिनटाची वाफ द्यायची, जास्त शिजवायचं नाही, कारण नंतर आपला पिझ्झा शिजताना पण त्या भाज्या मऊ होतात जास्त नंतर, म्हणून फक्त त्याचा असा कच्चेपणा थोडा जावा असं 1 मिनटाची वाफ द्यायची. आणि त्यांना मोठ्या जाड बुडाच्या पातेल्यात ना मी मीठ टाकलं आणि त्याच्यात स्टँड ठेवून असं ते गरम करायला ठेवलं. आपला बेस बघू शकता तुम्ही चांगला झाला. मी ना पलटी केली त्याची, तुम्हाला आधी करायच्या आधी दाखवायचं विसरले मी. तर खालची बाजू आहे बेक झालेली आणि जी वरची बाजू होती ना ती मी खाली केली. आणि इथे ना मी मसाला घेतला आहे. आता मी ना पूर्ण पाकेट घेतलं का तर सारखं सारखं पिझ्झा करण्यात येत नाही, मग तो मसाला खराब होईल म्हणून मी काय केलं, असा पिझ्झा मसाला म्हणून मिळतो, 40 रुपयाला पुडा भेटतो ही. आणि या पुड्यामध्ये ना तुमचे 3-4 पिझ्झे होतात. तुम्ही थोडं थोडाच मसाला टाकायचा, पण पण मी ना 2 पिझ्झ्यालाच ते सगळं सर्व मसाला टाकला. आपल्या मोठ्यांना खायला छान लागतो, पण लहान लहान मुलांना ते तिखट लागतं, ते कारण त्याच्यातनं सर्वच असतं, मीठ असतं, तिखट असतं, त्याच्यामुळं ना मीठ वरून टाकायची परत गरज भासत नाही. आणि इथं ना माझ्याकडे सॉस नव्हतं म्हणून मी काय टोमॅटो केचप असतं का आपलं 10 रुपयाचा पुडा, तो घेतला आणि त्यात ते मसाला मिक्स केला. आणि आपला बेस बघू शकता तुम्ही खालची बाजू. आता आपल्याला ह्याला ना पिझ्झ्याला ना ती खालची बाजू जी ही होती ना ती वरी केली मी, का तर आपण जे आता ते जे मसाला लावणार आहोत ना आपण टोमॅटो केचपमध्ये मिक्स केलेला, तो ह्याला छान लागावा म्हणून ती बाजू वरी केली आणि जी वरची बाजू होती ती खाली केली, कारण नंतर बेक करताना खालची बाजू पण चांगली शेकली जाते. तुम्ही मसाला पाहू शकता, तुम्ही फक्त एकच चमचा टाका, मुलं जर लहान असतील तुमचे तर तुम्ही 3 पिझ्झ्याला एवढा मसाला किंवा 4 पिझ्झ्याला वापरला तरी चालेल, पण मी मसाला जरा जास्तच टाकला कारण तो परत राहत नाही. आता पुढच्या वेळेस मला चॉकलेट पिझ्झा करायचा आहे, मग म्हणलं ह्या मसाल्याचा काय उपयोग होणार, खूप दिवस फोडलेला मसाला ठेवू वाटत नाही म्हणून मी जास्त लावला. तर तुम्ही पाहू शकता आता मी मसाला चांगला हे करून घेतला आणि चीज आहे ना असं त्या मसाल्यावर टाकून घेतलं. तर मी चीजचे पण ना छोटे छोटे क्यूब आणले होते, जे 15 रुपयाला भेटतात ना, तसे मी 4 क्यूब आणले होते. मग मला 2 पिझ्झे करायचे म्हणून मी काय केलं, 2-2 क्यूब ना 2-2 पिझ्झ्याला ठेवले. आधी सुरुवातीला एक क्यूब टाकलं किसून आणि नंतर वरून आणखीन एक टाकते. आणि तुम्हाला जर जास्त हवं असेल, तुमच्याकडे भरपूर असेल तर तुम्ही भरपूर टाकू शकता. आणि इथं ज्या भाज्या आपल्या घेतल्या होत्या ना थोड्याशा आपण तेलात हे करून त्या भाज्या पण ठेवल्या आपल्या त्या चीजवर. आणि तो का ते आता दुसरं राहिलेले क्यूब होते ते पण चीजचं ते आणखीन त्याच्यावर असं हे करून घेते, टाकून घेते चीज आपलं. तर मला भरपूर वाटलं हे चीज, जास्त नाही कमी पडेल असं काही वाटलं नाही, पण तुमच्याकडं जर असेल भरपूर तर तुम्ही आणखीन आवडत असेल तर भरपूर टाकू शकता. तर मी ना आता ते हे केलं आणि असं ना पिझ्झा मिक्स नावाने असं हे भेटतं, एक 15 रुपयाचं पॉकेट असतं, उगं थोडंसं टाकायचं एक चमचा. माझ्याकडून ह्या पिझ्झावर जरा जास्त पडलं, परत दुसरा पिझ्झा केला ना त्याच्यावर मी थोडंसं टाकलं, चमच्यात घेऊन टाकलं ना त्याच्यामुळे त्याच्यावर थोडंसं पडलं, एक चमच्याने एक अर्धा पाऊण चमचा टाकलं तरी बस होतं. आणि मग आपल्याला काळी मिरी पूड म्हणा किंवा बाकीचं साहित्य ना असं टाकायचं, चिली फ्लेक्स म्हणा, ऑर्गॅनो म्हणा, ते तसं विकत आणून ते टाकण्याची गरज भासत नाही. ते हा पिझ्झा मिक्स वापरला ना की ते ना फक्त 15 रुपयाला येतं आणि ते एक एक चमचा टाकलं ना, एक पाऊण चमचा तरी बास होतं. म्हणजे दुसरं साहित्य जास्त वापरायची गरज भासत नाही, त्यात सर्वच काही असतं, मीठ असतं, ब्लॅक पेपर असतं, ऑर्गॅनो असतं, मग त्याच्यामुळे ते बस होतं. आणि आता ना मी ह्याला एक 10 ते 15 मिनटाची वाफ देते. तर मी ना ह्या पहिल्या पिझ्झ्याला 10 मिनटाची वाफ दिली आणि दुसऱ्या पिझ्झ्याला 15 मिनटाची वाफ दिली, का तर मला पाहायचं होतं. तर या पिझ्झ्याला मी 15 मिनटाची वाफ दिली. शिमला मिरचीचा कलर चेंज झालेला तुम्ही पाहू शकता. आणि ते पहिल्यांदा दाखवलं होतं ना उघडून, त्याला 10 मिनटाची वाफ दिली. तर तसं का केलं का, तर मला पाहायचं होतं की शिमला मिरची अशी अशी थोडीशी कच्ची ठेवल्यास ती क्रंची खायला कशी लागते ते. तर तो पिझ्झा ना मला दोन्ही पिझ्झ्याचे एकदम फोटो काढायचे होते, पण पहिला पिझ्झा तयार झाला आणि दुसरा बेक करायला ठेवूस तर माझ्या मुलाने तो निम्मा खाऊन घेतला होता. त्याच्यामुळं मला ना ते तुम्हाला दाखवता आला नाही तसा निम्मा पिझ्झा, पण तो फोटो काढला होता मी त्यावेळेस ते तेवढंच हे केल्या केल्या दोन्ही पण पिझ्झ्याचे फोटो काढून ठेवले होते. तर हा ना दुसऱ्यांदा केलेला पिझ्झा आहे माझा. आणि तुम्ही पाहू शकता छान व्यवस्थित बेक झाला आहे आपला, छान कट झाला आहे आणि आपला बेस पण इतका फ्लफी झाला आहे ना, अजिबात असं पीठ वगैरे काही राहिलेलं नाही. तुम्ही पाहू शकता त्याचा बेस पण, खालची पण बाजू पाहू शकता, खूप छान झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा पिझ्झा ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनल.